नमस्कार सर्वांना, मी अजिनाथ पाटील, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर चला, तत्पूर्वी जे नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माहिती प आवडल्यास नक्की शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल असेल शेळ्यांचं पंचसूत्री काय, म्हणजे पंचसूत्री काय आता नवीन एक बाबे बॉई. चला तर टाईम न घेता आपण व्हिडिओला पूर्ण सुरुवात करू. तरी तत् सर्वांनी काळजीपूर्वक ऐका. <clears throat> पंच शेळ्यांची पंचसू सूत्री म्हणजे शेळ्यांच्या पाच भागात झालेली त्यांची विभागणी. म्हणजे पहिलं जर एक मेन मुद्दा म्हणजे जातीची निवड, पंचसूत्रीमधलं कार्यक्रम, पंचसूत्रीमधलं आहार व्यवस्थापन, गोठा बांधणी व्यवस्थापन, आरोग्य व्यवस्थापन आणि विक्री व्यवस्थापन. तर पहिला मुद्दाच आपल्याला इम्पॉर्टंट आहे जातीची निवड. जातीची निवडच हाच एक नवीन शेळी पालकासाठी महत्त्वाचा विषय आहे. तर आपण त्याम त्यामध्ये थोडी माहिती घेणार आहोत. तर नवीन शेळीपालक काय करतात, याचं त्याचं बघून शेळीपालनास सुरुवात करतात. कोणती विचार न करता जातीची निवड कशी करायची, कोणती जात आपल्याकडं सूट होईल त्याचा विचार न करता शेळीपालन करतात आणि काही दिवसांनी ते बंदसुद्धा करतात. तर आपण या या व्हिडिओमध्ये जातीची माहिती बघणार आहोत, शेळींची कोणती जात निवडावी, कशी निवडावी त्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर बघा, आपण पहिल्यापासून पुरेपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. शेळीपालन करायचे असल्यास योग्य विचार न करता चुकीच्या शेळीपालन पद्धती, नवीन जातीचा वापर, आधुनिकतेच्या नावाखाली गोठ्यावर केलेला अमाप खर्च, त्याचबरोबर बाहेरील राज्यातून हरिपत्ती नावाने येणारा <clears throat> सौदंड शेमीचा पाला आणि शेत शेतकरी विकत घेऊन शेळ्यांना खाऊ घालत आहेत, त्यामुळे पण शेळीपालनावर खूप खर्च हेवी खर्च होऊन जातो आहे. त्या ते पण एक कारण होऊन जातं की आपल्याला शेळी लॉसमध्ये जाऊ शकते. कारण सर्व गोष्टी मेडिकलवर खर्च, बाहेर राज्यातून पत्ती, ते हरिपत्ती आणणं, काय होतं दुर्दैवानं शेळीपालन हा व्यवसाय केवळ एक भ्रामक अफवा या संकल्पनाचा वापर केल्यामुळे अडचणीत सापडलेला आहे. चला तर पहिला विषय जातीची निवड. तर बघूया जातीची निवड. जे नवीन शेळीपालक आहेत किंवा नवीन सुरुवात करणार आहेत शेळीपालन करण्यासाठी, आपल्याकडील जातीचा वापर करावा. कारण आपल्याकडच्या जातीत आपल्या कारण आपल्या वातावरणात त्या ताबडतोब सेट होऊन जातात, त्यांना रोगराई वगैरे काही वेळ गोष्टी राहत नाही आणि मेडी खर्चसुद्धा वाचतो. आपल्याच वातावरणात शेळ्या घेतल्यामुळं काय होतं, त्या आपल्या वातावरणात लगेच सेट होऊन जातात, त्यांना मेडिकलची गरज राहत नाही आणि परेशान पण करत नाही, चारा लगेच खायला सुरुवात करतात. आणि शेळ्याची निवड करताना शेळ्यांच्या जातीपेक्षा गुणवत्तेकडे जास्त लक्ष द्या दिलं पाहिजे.
आपल्या भागातील शेळ्यांमधून दोन ते तीन पिल्ले देणारी, दोन वर्षातून तीन वेत देणारी किंवा दुधाचे प्रमाण कमीत कमी दीड लिटर ते दोन लिटर दूध देत असणारी शेळी निवडावी. कारण तीन पिल्ले दिले तर एक दोन लिटर दूध देणारी शेळी त्यांना आरामशीर पो जपू शकते आणि पिल्लांची वाढ पण चांगल्या प्रकारे होते. पण आपल्या वातावरणात शेळी निवडली ठीक आहे, तर मग आता पण मग लागवडीसाठी बोकडा जातीवंत निवडावा, कसा पण कोणता पण चांगल्या जातीचा निवडावा, कारण येणारी ही पैदास बोकड्यावर डिपेंड राहते. जसा बोकड तशी पैदास होते. म्हणजे जातीवंत बोकड निवडावा. तर आता बघू आपण कोणत्या याच्यात कोणत्या शेळ्या सेट राहतात. तर मराठवाड्यात विभागणी केली तर मराठवाड्यात उस्मानाबादी शेळी किंवा गावरान शेळी ही जास्त आढळून येते. कारण मराठवाड्यात उष्णतेचा भाग जास्त असल्यामुळे गावरान शेळी किंवा उस्मादी उस्मानाबादी शेळी ही आपल्या विभागात आढळून येते. अहमदनगर, नाशिक, पुणे या भागात आपल्याला संगमनेरी शेळी दिसेल आणि कोप कोकण विभागासाठी कोकण कल कन्याळ ही शेळी निवडली पाहिजे. कोकण विभागात कोकण कन्याळ ही शेळी निवडली पाहिजे. विदर्भासाठी बेरारी शेळी. आपण आपल्या भागातील शेळ्यांचा बारकाई निरीक्षण केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की यापूर्वी केलेल्या विविध जातींच्या मिश्रणातून चाळीस ते ऐंशी टक्के या विविध जातीच्या मिश्रणातून तयार केलेल्या ह्या जाती आहेत. तर माहिती कशी वाटली तर नक्की सांगा, कारण आपल्याच भागातल्या आपल्या शेळ्या खूप छान राहतात, पण मग त्याच त्याच्या पद्धतीनं शेळीपालन करायला पाहिजे. खर्च कमी कर करायचा जेवढा प्रयत्न होईल तेवढा कमी करायचा खर्च. तर आता चला, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर आता इथेच थांबतो, भेटू नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. काळजी.